गलगोटिया युनिव्हर्सिटीच्या ए आय समिटमधल्या बहुचर्चित Robot डॉग वादाचा हा एक झटपट आढावा आहे.
त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर झालं असं की India A I impact summit दोन हजार सव्वीसमध्ये परदेशी तंत्रज्ञान चक्क स्वतःचं असल्याचा बनाव केल्यामुळे गलगोटिया युनिव्हर्सिटी चांगलीच गोत्यात आली आणि आयोजकांनी त्यांना थेट या प्रदर्शनातून बाहेरचा रस्ता दाखवला. या पूर्ण प्रकरणातील तीन महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे त्यांचे खोटे दावे. गलगोटियाच्या प्रतिनिधीने एकदम ठामपणे असा दावा केला की ओरायन नावाचा Robot डॉग आणि एक सॉकर ड्रोन त्यांनी त्यांच्या स्वतःच्या सेंटर ऑफ एक्सेलन्समध्ये बनवलाय. पण आपल्या इंटरनेट युजर्सने लगेच पोलखोल केली आणि शोधून काढलं की तो प्रत्यक्षात बाजारात सहज विकत मिळणारा युनेट्री गो टू नावाचा चीनी Robot आणि स्ट्रायकर व्ही थ्री नावाचा कोरियन ड्रोन होता. दुसरी गोष्ट म्हणजे झालेली कारवाई आणि माफी. हे सत्य समोर येताच आयोजकांनी थेट गलगोटियाचा स्टॉलची वीजच खंडित केली आणि सरकारचा सक्त इशारा आल्यावर त्यांना तो स्टॉल रिकामा करायला लावला. हा वाढता वाद पाहून विद्यापीठाने अखेर माफी मागितली आणि अपुरी माहिती असल्याचं सांगून त्यांच्या प्रतिनिधीवर, म्हणजे प्रोफेसर नेहा सिंग यांच्यावर या चुकीच्या दाव्याचं सगळं खापर फोडलं. आणि तिसरी सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे खराखुरा भारतीय पर्याय. एकीकडे गलगोटियावर सगळीकडे टीका होत होती, पण त्याचवेळी जनरल ऑटोनॉमी नावाच्या एका भारतीय स्टार्टअप कंपनीने परम नावाचा खऱ्या अर्थाने made in India robot dog सादर केला. त्यांनी भारतीय तंत्रज्ञानाची खरी ताकद आणि टॅलेंट जगाला दाखवून दिलं. थोडक्यात सांगायचं तर एका विद्यापीठाने खोटे दावे करून आपली आंतरराष्ट्रीय पातळीवर नाचक्की करून घेतली, पण त्याचवेळी एका अस्सल भारतीय स्टार्टअपने मात्र आपली भक्कम ओळख निर्माण केली.